नाव नागनाथ तुकाराम ताटे, राहणार बेबी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर. शेतीचं काम करतो. माझं दोन हजार सोळा साली मणक्याचं ऑपरेशन झालं, तरी माझा त्रास म्हणावा कमी झाला नव्हता. परत सात वर्षांनी मला आणखीन त्रास होऊ लागल्यावर चालायला येत नव्हतं. परत त्या डॉक्टरांकडे गेलो, एम आर आय काढला, त्यांनी ऑपरेशनशिवाय पर्याय नाही असं सांगितलं. मग आमच्या गावातल्या डॉक्टरांनी हीलिंग हँड्स फिजिओथेरपीचा पत्ता दिला. इथं आल्यानंतर टेन ह्यांची ट्रीटमेंट चालू केली.
सर, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा आला होता तेव्हा तुम्ही कसं आला होता?
पहिल्यांदा आलो तेव्हा असं एकदम वाकून चालत होतं, मला असं उभारायला सुद्धा येत नव्हतं आणि पन्नास ते शंभर पावलं चाललं का दम भरल्याने व्हायचा बसावं असं वाटत होतं. नंतर इथली ट्रीटमेंट चालू केल्यावर चांगला फरक पडला आहे. ऑपरेशनची सुद्धा गरज होत नाही, पडत नाही आता. चांग एक महिन्याची ट्रीटमेंट दिली होती त्यांनी, एक महिना पूर्ण ट्रीटमेंट घेतली मी.
इथं काय काय उपचार घेतलात तुम्ही? त्या उपचारामध्ये काय काय उपचार तुम्हाला हे सूट झाले?
त्या उपचारामध्ये ट्रॅक्शन लावतात, परत शॉक देतात, लेझर असते, ऑस्टिओपॅथी, निडलिंग, मसाज इत्यादी प्रकार आहेत.
आता तुम्ही कसे आहात सर?
आता पूर्णपणे बरं झालेलं आहे. विना ऑपरेशन उपचार झाला आहे. तरी कुठल्याही पेशंटने ऑपरेशनची गरज न होता फिजिओथेरपीचा कोर्स करावा ही माझी विनंती.